नमस्कार मंडळी, थेट आपल्या रत्नागिरीतून आणि आपल्या जेटीवर चाललोय. तर माझ्या जसं भाडं होतं आणि ते भाडं घेऊन आलो इकडे रत्नागिरीत. काम झालं काम झालं आमचं आणि आता आम्ही आलो इथे जेटीवर चाललोय. मायादा पुढे तुम्हाला दाखवतो. हे बघा, आणि इकडे मच्छी मार्केटला आलेलो आहे जेटीवर. भरपूर वर्षानंतर इकडे आलोय. हा इकडचा आजूबाजूचा परिसर आहे. चाललोय आता आतमध्ये. हे बघा, पहिल्यांदाच आलो इकडे. मायादा कुठे आला? बघूया मायादा काय घेतोय. हे बघा कसले कसले मासे आहेत. तर मी आत्ता घेतले ही, याला काय बोलतात, लाल तांबूचे घेतल्यात दोन.
लाल तांबूस
आणि इकडं आहेत ते कापतायत.
खायला पण ते टेस्टी आहे. ते डबल येशील तू ह्याच माशाला, मग डबल ह्याच माशाला येशील.
खायला टेस्टी आहेत ना. इकडे कापतायत लाल तांबूश.
कार नाही पाण्यात बुडवा पडतात. पाटकीला काय असेल ते पाटकी पुरं पाटका असेल का मग सोडलं होतं. शंभर रुपये किलो. ते बांगड्या कशा? दोनशे वीस. संपली बाय माझी सर्व संपली. नाही, रेटच आहे का? दोनशे वीस.
प्रॉन्स कसे ते?
त्या ताबडतोब नरम होतात त्या फ्रीजमध्ये ठेवतो ना आम्ही.
दगड आहे.
ते काय कापताना आता लगेच नरम होत.
कशाचा
बर्फ आता पावसाला भरपूर. हा बांगडा ताजा आहे,
मला पण तरी गाव.
बांगडा ताजा. आठ पीस आता हो, आठ पाच दोनशे वीस, दोनशे वीस. कुठे पण घेतला तर रेट ताच आहे, दोनशे वीस आहे. कुर्ला बघा कशी आहे, जाडी जाडी आहे बघा.
मयादा आणि मी दोघांचे मासे दोघांचे मासे घेतले आणि आता निघालो घरी जायला. पावसाची रिमझिम सुरुवात आहे इकडे. काय मापस घेतला नाही <laughs> मायाला, काय घेतलं ते <laughs> प्रॉन्स बी सगळे.
अरे प्रॉन्स आहे,
हा
तांबूशी प्रॉन्स, बांगडे.
भरपूर काय मॉप्स घेतलंय.
तर आता जेटीला बाय बाय करून आता आम्ही निघालेलो घरी. बघूया वाजले तर <laughs> साडेसहा वाजून गेलेत.
आता वाघ घरी चाललाय.
निघालोय घरी चाललोय.
वाघ आता उद्या मासे खाणार.
<laughs>
सापणा.
उद्या मस्तपैकी मासे घेतलेत ना, रवा बिवा नेणार मस्तपैकी फ्राय करा सांगणार पप्पांना. पप्पा आडच बनवतात.
सेफ होते काय? सेफ होते, सेफ होते.
हा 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 पप्पा सेफ होते. तर आडस उद्या तुम्हाला टाकतो फोटो.
हे बघ हा.
<laughs> चला तर निघूया घरी. आपल्या परीसोबत आता चाललेला घरी. चलो बाय बाय.